ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ प्रभाग 5 मध्ये विकासाचा नवा अध्याय, महिलांना सुरक्षिततेची हमी - सौ. अस्मिता माळी. सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देणं आणि प्रलंबित प्रश्नांचा तात्काळ निकाल लावणे हा आमचा प्रमुख उद्देश आहे, असं मत शिरोळ प्रभाग 5च्या उमेदवार सौ. अस्मिता माळी यांनी व्यक्त केलं आहे.
रस्ते आणि गटार या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आम्ही तातडीने उपाययोजना करणार आहोत. आरोग्याच्या प्रश्नासंदर्भातही लवकरच ठोस पावले उचलली जातील. चौका चौकात CCTV बसवून सुरक्षा वाढवण्यात येणार आहे. रात्री नागरिकांनी निर्धास्तपणे फिरावे यासाठी हायमास्ट दिवे उभारण्यात येतील. महिलांसाठी पाणी सुविधेला प्राधान्य दिलं जाणार. स्वच्छ व मुबलक पाणी उपलब्ध करून देण्यावर विशेष लक्ष दिलं जाईल. प्रभागात निधीची कोणतीही कमतरता राहणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आता आमदारही आमचेच आहेत आणि नगराध्यक्षही आमचेच होणार, त्यामुळे विकासाला गती मिळणार आहे. तुम्ही बोट करून काम सांगा, ते पूर्णत्वास नेण्याची 100% हमी मी आज देतो. प्रचारादरम्यान नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्या विजयाबाबत विश्वास अधिक दृढ करीत आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.